राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला.
मध्ये मी आले होते. तर या ठिकाणी राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेचे आयोजन सांगोला या ठिकाणी केले होते. तर खूप छान वाटलं. मी पहिल्यांदाच बास्केटबॉल राष्ट्रीय स्पर्धेसाठी इथे आलेले आहे. तर चुरशीचा असा केरळ आणि मुंबई यांच्यात सामना झाला. यामध्ये केरळ संघाने विजय पटकावला आहे आणि मुंबई संघानेही त्यांना खूप अतिशय चुरशीची अशी टक्कर दिलेली आहे. तर खरंच खूप छान वाटलं, कारण की ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा प्रकारचं आयोजन आपल्याला पहिले बघायला मिळत नव्हतं. पण आज या संस्थेच्या निमित्ताने, या संस्थेचे अध्यक्ष झपके सर आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी स्पर्धा पार पडल्या. तर खरंच खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. तर सा सांगोला तालुक्यामध्ये मी पहिल्यांदाच आलेले आहे आणि इथे पावसाचं वातावरण असताना सुद्धा या स्पर्धा अतिशय चांगल्या रीतीने पार पडल्या.
फायनल सामना एवढा चुरशीचा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
फायनल सामन्यामध्ये आपल्याला वाटत होतं की मुंबई अशी दहा पंधरा पॉईंट्सने पुढे होती, पण केरळच्या संघाने सुद्धा अतिशय त्यांची युक्ती लढवली आणि केरळ संघाने विजय पटकावला.
अत्यंत चुरशीचा असा झाला. सामन्याचा नियोजित वेळ संपला त्यावेळेला दोन्ही संघ समान गुणावरती होते आणि उर्वरित पाच मिनिटांमधला अतिशय रोमहर्षक अशा प्रकारचा खेळ पाहायला मिळाला. खरोखर प्रत्येकाची उत्सुकता ताणलेली होती. एक मिनिट एक सेकंद खेळामध्ये सुद्धा किती महत्त्वाचं असतं याची प्रचिती आजच्या सामना पाहणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांना नक्कीच आलेली असेल असं मला वाटतं. कारण मुंबईचा संघ जवळजवळ विजयी झाला असं गृहीत धरलेलं असताना अनपेक्षितपणानं हा नंबर केरळनं मिळवला. खरोखर केरळच्या टीमचं अंतःकरणपूर्वक अभिनंदन आणि पुढच्या वर्षी पण त्यांनी आमच्याकडे यावं अशा प्रकारची विनंती. धन्यवाद.